आपले चॅनल आपला आवाज, Kokan चोवीस तास.
मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी हातखंबा येथे गॅस टँकर दुकानात घुसला असल्यानं दुकानाचे मोठे नुकसान झालंय, तर टँकर चालक गंभीर जखमी झाला आहे. या घटनेमुळे हातखंबा निवळी पंचक्रोशीतील ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी रास्ता रोको आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधलंय.
हे काय गाड्या बंद पडलेल्या आहेत?
आठ दिवस गाडी बंद आहे, आठ दिवस.
या रस्त्याला एक ना एक दिवस तरी एक गाडी मोकळी असते असं नाही.
चार चार असतात एक लागली.
आज पण तीच गाडी आहे, आज पण तीच गाडी आहे साहेब. एलपीजी आहे, वरती शाळा आहे, पाठोपाठ किती एलपीजी वाले त्या गाड्यात बघा. हा, मग तेच ना.
त्यावेळी अपघात झाला, गाडी काढल्यानंतर अर्ध्या तास ट्रॅफिक चालू झालं एच पी वाल्यांचं, कोणती भीती न बाळगता अर्ध्या तासात चालू झालं.
साहेब, सगळी ऍडजस्टमेंट आम्ही करतो, प्रत्येक वेळेला करतो तुम्हाला सहकार्य पण आमचं असतं.
सांगायला पाहिजे. आहे, मान्य आहे मला, परंतु रस्ता पण अडवता येणार नाही आपल्याला. जे काय
यहाँ को बिहार तो यहाँ गाड़ी कुछ यहाँ वाजिकन भरे
पत्र नाही म्हणत मी.
पीछे को बिहार
ते अधिकारी आम्हाला काय उत्तर देत नाही. रस्ता चालू ठेवूया.
तुम्ही अधिकाऱ्यांना बोलवून घ्या.
कलेक्टर साहेबांना बोलवा, कलेक्टर साहेबांना बोलवा.
चालू ठेवण्यामध्ये आमची कोणती हरकत नाही. आम्ही रस्ता चालू ठेवतो, पण ट्रान्सपोर्ट धंदा चालू करायला देणार नाही.
कहाँ से आती हैं?
तो मी मी माझ्या पद्धतीने तुम्ही काय लावायची मी माझ्या जबाबदारी घेतो.
ऊपर से आती हैं।
तो धंदा चालू करायचा नाही, तो चालू करा.
देखो रोड है रोड है
आता ते चार गाड्या नुकसान भरपाई मला लगेच पाहिजे, जागेवर पाहिजे. ऐका सभा.
नवीन गाड्या विद्यार्थ्यांच्या आहेत त्या सगळ्या साहेब.
शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या.
तर त्या त्या लोकांचा ज्यांचा याच्याशी काही संबंध नाही, त्या लोकांना विनाकारण त्रास होऊ नये, हायवे चालू राहावा ही एवढीच विनंती आहे.
आम्हाला दुपारी एक एक मिटिंगला आपण ऐका, दुसरी गोष्ट, मिटिंगला तुम्ही पण तुम्ही तुमची मिटिंग घ्या पर्सनली, साहेबांची काय असेल ती. आता तुम्ही फक्त हा हायवेच्या ठेकेदाराला बोलून घ्या, तो काय येत नाही? अपघात झाल्यानंतर ठेकेदार काय येत नाही? तो पालीमध्ये बसून असतो, तो चिपळूणात बसून असतो, काय येत नाही? म्हणजे आम्हीच ह्या गोष्टीला सामोरं जायचं का?
बोलवलेला आहे, त्यांना बोलवलेलं आहे.
आमच्या मिटिंगला तुम्ही बोलून घ्या.
थांबा थांबा, काय बोलू नका. ठेकेदारांना साहेब बोलून घ्या, पाच मिनिटाचा विषय सॉल्व्ह होऊन जाईल. मी लगेच
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स आली असेल तर घ्या.
ॲम्ब्युलन्स
रोको अशी कुठली व्याख्या नाही. रस्ता बंद झाला की तो बंद झाला.
साहेब साहेब साहेब, हा रस्ताच नाही आहे, हा तीस फूटचा रस्ता आहे साहेब.
हायवे आहे का बघा?
हा हायवे आहे का तुम्हीच बघा साहेब. साध्या रस्त्या खडखडीत रस्त्यावर बसलोय.
ऐका, ऐका, ऐका. कसं आहे, काम सुरू असताना अशा निर्माण राहतात, आपण पण समजून घेतलं पाहिजे. विकास नऊ वर्ष हो, हो, आता ठीक आहे.
एक अचानक असा वेगळा प्रॉब्लेम.
हो, आता ऐका,
बरोबर आहे, पण रस्ता खड्डे भरत नाही, काही नाही.
त्याचं काय झालं पुढे? डंपर भेटला का?
हा डंपर मिळाला की.
तुम्हाला माहित नाहीये, तो डंपर आम्ही शोधून काढला.
त्या गावातल्या पाच
त्यासाठी आम्ही सात दिवस टीम काम करत होती. त्या डंपरवाल्याला आम्ही
एवढ्या अं, शेजारी एवढी हायस्कूल आहे, लहान मुलं शाळेत येतात.
आधी फायरवाले बोलवा, हे का उतरणार नाही ना बा?
टू व्हीलर आहेत ना पण बाबा का?
बोलून ठेवा.
टू व्हीलर
काम केलंय काय म्हणून केलं?
अरे अर्धवट कशाला
अर्धवट काय म्हणून केलं सांगा तुम्हाला? हे ठेकेदाराने काय म्हणून अर्धवट केलं सांगा? हायवे ना, सहासष्ट नंबर हायवे ना, सहासष्ट नंबर हायवे आहे का तो? ठेकेदार हा ठेकेदार हायवे आहे ना.
आणि मग कोथरीच्या.
आता गणपती सीझन होणार आहे.
इथून पिरापर्यंत रस्ता चांगला रस्ताच नाही चालू
प्रत्येक वेळेला
हातखंबा येथे पुन्हा गॅस टँकर पलटी झाल्याचे वृत्त समजताच शिवसेनेचे तालुका प्रमुख बापू महाप तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी जाहीर नाराजी व्यक्त करीत थोडक्यात मोठी दुर्घटना टळली असल्याचे सांगून हायवेच्या कामाबद्दल आणि नियोजनाबद्दल ठेकेदाराला धारेवर धरले.
आज हातखंबा हायस्कूलच्या इथे ही घटना घडले. हा अपघातग्रस्त टँकर जो झाला गॅसचा, एल पी जी गॅसचा टँकर इथं अपघातग्रस्त झाला आहे आणि तो अपघातग्रस्त होत असताना त्याने बरोबर चार टू व्हीलर आणि इथं असणारे छोटे आपली कॅन्टीन कॅन्टीन त्या त्याने नेल्या. मी सगळ्यांनाच म्हणजे एवढे हे सांगेन की आमच्या हातखंबा गावचं ग्रामदैवत वाघजाई आईच्या कृपेने आमच्या शाळेतली मुलं, शिक्षक हे या अपघाताच्या इथून वाचलेत आणि खरोखर आमच्या ग्रामदैवतेचं आमच्या गाववाल्यांवर लक्ष आहे असंच आम्हाला आज वाटतंय. कृपाआशीर्वाद आहे म्हणून आमची ही सगळी हा इतका भयंकर अपघात आहे की जर तुम्ही बघितलं तर अपघाताचं स्वरूप, जर आम शाळेची सुट्टी झाली असती आणि मुलं जर खाली रस्त्यावर आली असती तर काय प्रसंग घडला असता, हा चित्र तुम्हीसुद्धा सगळ्यांनी डोळ्यासमोर आणा. कारण रस्त्याला लागूनचं हे हायस्कूल आहे, ह्याचं नियोजन हे रस्त्याचं जे केलं गेलं आहे हे जरा चुकीचं झालं आहे ठेकेदाराकडून, त्यांनीसुद्धा हे सुधारायला हवं. आणि दोन्ही ठिकाणी आम्ही वारंवार आमच्या गावातील ग्रामस्थ सांगतायत की हातखंबा दर्गा तिथं चढाव झाला आहे आणि हातखंबा हायस्कूल तिथे जर बघा, तिथे ही गाडी आता किती दिवस झाली, ह्या गाड्या कायम बंद पडल्या, मग आठ- दिवसातून एक दोन गाड्या बंद पडतात.
दिवस गाडी बंद आहे.
त्यांनी चा- मी आम्ही वारंवार गाववाल्यांनी सुद्धा त्यांना पत्र दिले, त्यांना सांगितलंय की ह्या रस्त्याचं काम व्यवस्थित करा. नियोजन रस्त्याचं झालं नसल्यामुळे हे अपघात होत आहेत. हायवेचं कुठंतरी थोडंसं नियोजन त्या ठेकेदारांनी आणि तिथल्या अधिकाऱ्यांनी हायवेच्या करायला हवं. आज ग्रामस्थांची ही भावना का तयार होते?
ग्रामस्थ ज्यावेळेला उपोषणाला किंवा आंदोलनाला बसतात तर ते कारण तेवढ्या भावना गंभीर आहेत त्याच्या. नक्कीच कुठंतरी प्रशासनाने इथं आता येऊन त्यांच्याशी बोलावं, आमच्या गाववाल्यांशी, ग्रामस्थ आमच्या तोडगा निघेल.
हातखंबा येथे गॅस टँकर पलटी झाल्याचे वृत्त समजताच पोलीस अधीक्षक नितीन बगाटे तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि पाहणी करून रास्ता रोको आंदोलन करणाऱ्या नागरिकांना शांत करण्याचे आवाहन केले. नागरिक फारच आक्रमक झाले होते.
सर नमस्ते. सर काय है?
नहीं, वो मैं ये कैटाइज लगा दूंगा ना, स्टड लगा दूंगा, दोनों तीनों तरफ चारों तरफ स्टड लगा देंगे तो वो अलग ही।
असतात तिथे
सगळ्यांना वेळ हीच येणार आहे.
मुठीत घेऊनच जगायचं काय? आज पंधरा वीस वर्ष झाली आहे रस्त्याला जीव मुठीत घेऊनच.
तुम्ही म्हणता वीस पंचवीस
आमचं आमचं काय जीवन नाही आहे.
मुलांच्या देहाचं काय झालं असतं तिथे?
पावसाळा माहिती नव्हता ठेकेदाराला, पावसाळा आहे, योग्य
काम चालू करायची नव्हती ना मग त्या पावसाळ्यात.
हा तरी नाही ना.
चढाव काय चढाव ठेवायची पद्धत
अर्धवट हा पीस तरी करायचं नाही.
चढाव केवढा चढाव केवढा ठेवली आहे तो?
सहासष्ट नंबर आहे ना, हा हायवे, हा सहासष्ट नंबर आहे का?
मुलं तिथे वडापाव खायला आलेली असतील, आता त्यांच्या बॉड्या मिळाल्या असत्या आपल्याला, बॉड्या
कोणाचे होते? आपलेच होते ना. कामं कोणाची अडली असती? सगळ्यांचीच अडली असती ना.
वाघजाई मातेची कृपा
हा, म्हणून सांगतो इथं सगळं त्याच्यामुळे सगळं आपलं
केलेलं आहे, सोडलेल्या ना गाड्या आहेत. प्रत्येकाला किती करायचं? अरे
बेकार झालं असतं ना आधी मग.
हे लाईनीत एका लाईनीत
एवढ्या शेजारी एवढी हायस्कूल आहे, लहान मुलं शाळेत येतात.
आधी फायरवाले बोलवा, हे का उतरणार नाही ना
टू आहेत ना पण बाबा,
जे काम केलंय काय म्हणून केलं?
अरे अर्धवट कशाला
अर्धवट काय म्हणून केलं सांगा तुम्हाला? हे ठेकेदाराने काय म्हणून अर्धवट केलं सांगा? हायवे ना, सहासष्ट नंबर हायवे ना, सहासष्ट नंबर हायवे आहे का तो? ठेकेदार हा ठेकेदार हायवे आहे ना.
अरे बघ
आता गणपती सीझन होणार आहे.
इथून पिरापर्यंत रस्ता चांगला रस्ताच नाही चालू
बाऊ नदी, हातखंबा आणि निवळी या भागात गॅस टँकर पलटी होण्याची मागील महिनाभरातील ही तिसरी घटना असल्याने नागरिक आता खूपच आक्रमक झाले असल्याने शासन आणि प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहिले पाहिजे आणि पेक्षा भविष्यात मोठी दुर्घटना घडू शकते असं बोललं जात आहे.
आणि कुठले वाहन सोडू नका, इकडून वाहतूक सोडली वरती. हा टू व्हीलर पण सोडू नका, अडचण काय नको, सगळे खालची वर जाईल परत.
हा
नाही तो जाऊ तिकडे, पण आता या रोडला जे आहे.
आजचा जो अपघात झाला त्याला इथे दोनशे शंभर मीटरवर हातखंबा हायस्कूल आहे. तो जर अपघातामध्ये जर मुलं गेली असती, दगावली असती तर याला जबाबदार कोण आहे? हे ठेकेदार तर कुठेच अपघात झाल्यानंतर आपल्याला मदत करत नाही. प्रशासन म्हणून नाव टाकून आपल्याला जे मदत होते ती आपले गाववालेच करतात आणि सगळ्या गाववाल्यांचं म्हणणं एवढंच आहे, बाकी काही नाही.
दरवेळेला ग्रामस्थांनीच काय ऍडजस्टमेंट करायची?
हा लवकरात लवकर लवकरात लवकर हा रस्ता
फक्त ही रस्त्याची तुम्ही दृश्य दाखवा त्यांना, फक्त काय झालंय
गेल्या वर्षी आम्हाला
व्हावा, महामार्ग लवकरात लवकर व्हावा. कारण का आत्ता समोरचाच जिथं बसलोय तिथेच फक्त शंभर तीस मीटर तीस फूट रस्ता आहे, बाकी दुसरे काही विषय नाही आमचा.
अजूनही व्यवस्था केली नाही, याला जबाबदार कोण?
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Kokan चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.